दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस जळगाव जामोद येथे किसान एकता महासंघची नवीन वर्ष व मकर संक्रांत निमित्त बैठक संपन्न. दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता महाराष्ट्र प्रदेश कार्यालय जळगाव जामोद येथे किसान एकता महासंघचे वतीने मकर संक्रांत दिनानिमित्त तसेच किसान दिनानिमित्त बैठकीचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष देवेंद्र प्रतापसिंह सोमवंशी यांनी महामानवांना अभिवादन करून अध्यक्षीय भाषणात संघटना ही शेतकरी, शेतमजूर, शोषित पीडितांसाठी शासन दरबारी न्याय देण्यासाठी कार्यरत आहे. फक्त शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी संघटना कार्य करत असल्याचे बोलताना सांगितले. तसेच ॲडव्होकेट स्वप्नील राजपूत यांनी सूत्रसंचालन करून मार्गदर्शन केले. मकर संक्रांत दिनाचे व नवीन वर्ष निमित्त मार्गदर्शन केले. तसेच नवनिर्वाचित पदाधिकारी, कार्यकर्तागण यांनी सुद्धा संघटनेच्या ध्येय धोरणानुसार कार्य करावे असे आवाहन त्यावेळी करण्यात आले. उपस्थित निर्वाचित महिला पदाधिकारी यांना नियुक्तीपत्र देऊन यांचे स्वागत, सन्मान, सत्कार करण्यात आला. तसेच नवनियुक्ती करण्यात आल्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष देवेंद्रसिंह सोमवंशी होते, तर मुख्य उपस्थिती ॲडव्होकेट स्वप्नील राजपूत, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष विधी सेल अरहल उल्ला खान, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष जनार्दन मोरखडे, महाराष्ट्र प्रदेश सचिव शमीम बापू देशमुख, विदर्भ अध्यक्ष राजेंद्र ससाने, विभागीय अध्यक्ष सौ सरलाताई ससाने यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यावेळी किशोर काळे, संतोष तिरेराव, महादेव हरमकार, अनिल देवकर, मनोज सनानसे, सौ तुळसाबाई देवकर यांच्यासह प्रदेश पदाधिकारी यांच्यासह विभागीय, जिल्हा व तालुका स्तरावरील बरेच संघटनेचे पदाधिकारी तथा कार्यकर्ते यांची मोठ्या प्रमाणात उपस्थित होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत व आभार ॲडव्होकेट स्वप्नील राजपूत यांनी केले. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.